नमस्कार मंडळी, तर आज आपण करतोय सुकटीचा ठेचा. तर सुकट मी निवडून घेते आणि ह्याच्या अगोदरही मी सुकटीच्या ठेच्याचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि हा दुसरा आहे. तर चला एक चमचा जिरं भाजून घेते. हे पहा, जिरे भाजून झालेत आपले. आता मी सुकट टाकली एक छटाक, साधारण 50 ग्रॅम, तीही आपल्याला भाजून घ्यायची. आणि फुल गॅस करू नका सुकट भाजायला, नाहीतर करपणार ती. मीडियम गॅसवरच भाजून घ्या. सुकटीचा कलर बदलला आहे, आपण काढून घेऊया. तर तीच कढई मी विसळून घेतली आणि त्याच्यात टाकले थोडं तेल आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. मिरच्याचा कलर बदलत आल्यानंतर लसूणही घातला आहे, पण लसूण आपल्याला जास्त भाजून नाही घ्यायचा आहे. काढून घेतलं आहे मी. त्याच कढईत थोडं तेल टाकले अजून आणि बारीक चिरलेले 2 कांदे आपल्याला भाजून घ्यायचे कलर बदलेपर्यंत. गॅस बारीक करून मी जाते थोडीशी कोथिंबीर काढून घेते कुंड्यांमधली लावलेली बाहेर. 4-5 ठिकाणी मी अशा पद्धतीनं कोथिंबीर लावून घेतली. तर मी थोडीशी त्यातली कोथिंबीर जेवढी पाहिजे तेवढीच काढून घेतली आणि आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची. हे पहा, कांदा भाजला आहे, काढून घेतला आहे. मिरची, लसूण, कांदा आणि खडे मीठ काढून घेतले. आता हे जिरे घेतलेत ओबडधोबड वाटून आणि हे भाजलेले सर्व साहित्य मी वाटून घेते. मिरच्या आणि लसूण ठेचून घेते आणि आता हे वाटून घेते. थोडंसं वाटल्यानंतर ही सुकट मी हलक्या हाताने 2 पाण्याने धुवून पिळून घेतली, तीही मिक्स करायची आपल्याला ह्यात. फार जास्त बारीक नाही वाटून घ्यायचं आपल्याला, ओबडधोबड वाटायचं आहे. हे पहा, मी हे वाटून घेते आणि जसं पाहिजे तसं आपल्याला वाटून झाले. आता काढून घेते. काढून घेतले. कढई तापल्यानंतर थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला आणि हे वाटलेलं पूर्ण परतून घ्यायचं आहे. इथं हवं तर मीठ घालायचं थोडंसं टेस्ट बघून. तर मला थोडंसं कमी वाटलं मीठ म्हणून मी चिमूटभर मीठ घातले. कोथिंबीर टाकायची वरून आणि ती आपल्याला चांगली परतून घ्यायची. 1 ते 1.5 मिनिट चांगलं परतून झाल्यानंतर काढून घेतलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीरही टाकली. आता करायची आपल्याला ज्वारीची भाकरी. सुकटचा ठेचा म्हणल्यानंतर भाकरी तर हवीच, तर मी केली ज्वारीची भाकरी. मस्त झाले ज्वारीच्या भाकरी, ही टम्म फुगलेत आणि ही पहा सुकटीचा ठेचा किंवा चटणी तयार.